नमस्ते किसान, मैं किरण किसान, किसान पाठशाला के साथ कर्नाटक के टूर पे हूँ। और ये आप देख रहे हैं एक अंगूर का मल्ला, अंगूर यहाँ पर लगे हुए हैं। कर्नाटक का ये बीजापुर के पास का क्षेत्र है।
खराब नहीं होता.
यहाँ पर कई सारी मात्रा में अंगूर लगते हैं। इस तरह का भी अंगूर लगा हुआ है बहुत ही बढ़िया तरीके से।
के बाद कटिंग शुगर बढ़ जाता है, मीठा हो जाता है. केला खराब होता है कार में.
हाँ, केला कार में खराब हो जाता है.
हाँ, ये नहीं खराब नहीं होता.
ಸರಿ ಚೆನ್ನಾಗಿಟ್ರಿ ಏನೂ ಆಗಲ್ರಿ.
ಅವ್ರೆಲ್ಲ ಊರ್ ಊರ ಅಡ್ಡಾಡ್ಕೊಟ್ಟು ಹೊಂಟಾರಿ.
अच्छा सोहन भाई नमस्ते।
ನಮಸ್ತೆ.
नमस्ते.
कैसा लग रहा है अंगूर का मल्ला?
अंगूर के बाग में बहुत मस्त लग रहा है.
अभी अंगूर के मल्ले की कहानी सुनी थी, ये खोल को क्या बोलता है उसको, है ना?
हाँ।
ग्रेप्स.
ग्रेप्स बढ़िया है। ये इसमें जब ये आता है मीठापन आएगा तब ये कटिंग पे आएगा।
हाँ, समय है अभी.
हाँ,
ಇನ್ನ ಶುಗರ್ ಬರ್ಲಾಕ ಇನ್ನ ಒಂದು ವಾರ.
इसका एक एकड़ में 1000 पेड़, 900 से 1000 पेड़ लगते हैं पौधा, 900 से 1000।
ಇನ್ನ ಶುಗರ್ ಬಂದಿಲ್ಲ. ಬ್ಯಾಡ ಬೇಡ ಬಾಳೆಗಿಡ ಕೆಡ್ತಾವ.
और शायद एक पेड़ पे 8 से 10 किलो आता होगा।
ಇದು ಇದನ್ನು ಇಡ್ತೀನಿ ಅಂತ ಅನ್ಲಾಕತ್ತಾರ ಅವರು. ಇದು ಇಟ್ರೆ ಮತ್ತು ಬಾಳೆಗಿಡ ಕ್ರಾಶ್ ಬಿಡು.
है एक पेड़ पे कितना लगता है, कितना किलो आएगा एक पेड़ पे?
ये वो क्या
20-25 किलो.
एक पौधा 20 किलो, कितना 20 किलो आता है।
हाँ हाँ,
कितनी बार कटिंग होती है?
दो बार होती.
दो बार इसे.
दो बार होती है।
हां,
अच्छा अच्छा,
आता खरट चटणी होती म्हणून दाखवते आहे.
हाँ सांगा ना ते.
खरट चटणी बोले तो, खरट
हाँ
ये कानी
बोले तो पूर्ण खालास होत आहे. हे आहे ना, हे पूर्ण, हे फक्त हे लाकूड राहतं.
हाँ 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 बरोबर.
मग त्याला डोळे फुटतात. ते डोळे फुटून नाही तांदळावर मग डोळे फुटतात, काडी येते ती.
ताण दिल्यानंतर काडी येते.
मग ती काडी पण ऑक्टोबरमध्ये छाटणी होती त्याची. ती छाटणी वेगळी. हां, हा छाटणी नंतर, हा छाटणी नंतर,
ಹಾಂ, ಅದು ಬೇರೆ ಖುಲ್ಲಾ ಮಾಡಿ ಬಿಡುದ್ರ ಅದು. ಮತ್ತು ಲಾಸ್ಟಿಗೆ ಏನು
हां, मग आणि ते मग त्याला परत सब फुटतात, ब्रँचेस येतात.
ब्रांचेस येतात. हां हां
आणि त्याचा पॉईंट कसा असतो, अगदी पेन्सिलीच्या टोकासारखा असलं ना, त्याच्यात गड घेऊनच बाहेर पडतो तो.
अच्छा, बरोबर बरोबर.
हां हां हां, त्या डोळ्यावरच ओळखतात आपलं माल काय होणार येणार आहे.
अच्छा
हां
ಕಾಯಿ ಚಟ್ನಿ ಏನು ಮಾಡಿದ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಕಟ್ ಮಾಡೋದು
अच्छा, क्या बात है.
हां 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 हां, ಅದೇ ಅದೇ ಇಲ್ಲಿ, ಹಾಂ, ಇಲ್ಲಿ ಹೊಡಿತಾ ಎಷ್ಟು ಕಣ್ಣು ಇಡ್ತೀರಿ ನೀವು?
ಕಾಯಿ ಚಟ್ನಿ ಇಲ್ಲಿ ಹಿಂಗೆ ಬಣ್ಣ ಒರೆಸ್ಬಿಡೋದು. ಇಲ್ಲಿ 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 ಅಲ್ಲಿ ರೀ. ಹಾಂ, ಒಳಗೊಂದು ನಾಲ್ಕು ಇಡ್ತೇವೆ, ನಾಲ್ಕು.
हां, हे बघा, हे आता इथनं मारतात सगळे, हे आता हे सगळे काढून टाकतात.
ಹ್ಞೂ
मग परत डोळे फुटले ना, मग ही काडी आहे ना, ही खूप लांब गेलेली असते एवढी. मग ते 4-4 5-5 डोळे ठेवून कट केलेलं असतात. कट केलंय बघा इथं, हे काय कट केलं.
कट केलं असतं. हां, हे कट केलं.
किती ठेवले?
बरोबर.
1 2 3 4 5 ठेवले.
पाच पाच ठेवलेले.
हां
यहाँ से तोड़ लिए.
ಅದ್ರ ಮತ್ತೆ ವಾಂಜ ಬರ್ತದ್ರಿ, ವಾಂಜ.
हां, वांज म्हणजे ते नर नर असतंय ते ते त्याला
नर असतात ते, नर असतात.
ते काढायला पाहिजे.
फळ लागत नाही. हां.
मिरची दूध खड्डे इडून रे.
हां.
बढ़िया.
बढ़िया है.
आपलं केळीसारखं सोपं नाही आहे.
नाही, हे खूप सेन्सिटिव्ह आहे, खूप सेन्सिटिव्ह प्रयोग आहे.
हम्म. हम्म.
आणि हे द्राक्ष जे शेतकरी तेच घेऊ शकतात, बाकीच्यांना पॉसिबल नाही आहे. म्हणजे एवढे स्प्रे करणं, परत ॲक्टिव्हिटी कंटिन्यू चालू असते याच्यामध्ये, है ना?
ಹಾಂ.
कंटिन्यू ॲक्टिव्हिटी चलती है.
ಔಷಧ.
स्प्रे करो, ये कटिंग करो, ग्राफ्टिंग करो.
वो शराबी का काम है. वो शराबी का काम है.
मेहनत ज़्यादा है.
<laughs> मेहनत ज़्यादा है.
नहीं, इसको क्या है, उन्होंने खाली केमिकल लगाते, बोले तो शराब पिलाते, वो आगे क्या होता है पता नहीं.
हाँ. अच्छा अच्छा अच्छा.
खूप औषध मारतात ना ते.
हाँ हाँ, स्प्रे ज़्यादा रखते हैं इसमें.
ನಮ್ಮ ಹುಡುಗನ
इसमें भी सर,
ट्रॅक्टरले. हां.
ಅವನೇ ಹೊಡ್ಯ, ನಾ ಏನು ಏನು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
सर नासिक के पास
ಏನ್ ಹೆಸರು ಒಂದು?
यादव सर, सर नासिक के pass VM spray का यूज़ किया था एक.
ಮೌಲ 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 ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ वाला भारी. हाँ. हम्म हम्म.
अभी हैदराबाद में जो है ना CVR, CVR वो केवल उनकी भी अंगूर के मले, वो केवल मिट्टी का स्प्रे करते हैं, कोई केमिकल का स्प्रे नहीं करते.
हाँ जी. हाँ हाँ. हाँ, नहीं करते.
और पूरे भारत में सबसे ज़्यादा रेट में उनके अंगूर जाते हैं. अभी यहाँ पे 50 किलो रेट मिला ना तो उनको 400 रुपये किलो का रेट, केवल मिट्टी का स्प्रे.
हां, सही आहे. सर, तुम्हाला एक इथे एक दाखवतो, तुम्ही सोलापूरजवळ आहे, त्याचा नंबर देतो तुम्हाला, मंद्रुपजवळ आहे तो.
हम्म, हम्म.
2017ला 400 रुपये किलो मनुका विकत होता काय, आणि द्राक्ष 120 रुपये किलो विकत होता.
हो. हां हां, असं. बरोबर.
त्यावेळेला 25 रुपये किलो द्राक्ष होती, त्यावेळेला तो 120 रुपये किलो विकत.
हम्म, चार पट.
आणि तो सुभाष पाळेकरचे नैसर्गिक शेती करतो आणि गेले की काय नाही रागवतोय तो, काय म्हणजे उगीच डोकं खात बसतात म्हणून, ए औषध नाही ते येते काय द्राक्ष म्हणतो तो.
हम्म, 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 बरोबर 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 बरोबर.
हां, आणि त्यानं काय केलं आहे, मनुका करतोय ना, पत्र्याचं शेड केलेलं आहे.
हम्म, हां. हम्म,
ನೀವು ಹೆಂಗೆ ಪತ್ರ ಶೆಡ್ ಮಾಡಿ ನೀವು ನೆಳ ಹಾಕಿ ಇದ್ರಾಗ ಡಿಪ್ಪಿಂಗ್ ಮಾಡಿ ಹಾಕ್ತಿರೋ ಆಯಿಲ್ದಾಗ, ಹಂಗೆ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ಅವ.
ಪತ್ರ. ಹ್ಞೂ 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 ಹ್ಞೂ
ಸೀದಾ ಕಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾನೆ, ಕಟಿಂಗ್ ಮಾಡಿ ಅದ್ರಾಗ ಒಂದು ತಿಂಗಳಗಟ್ಲೆ ಇಡ್ತಾನೆ, ಅಲ್ಲಿ ತಾನೇ ಮನುಕ ಆಗ್ತಾವೆ.
ಹ್ಞೂ ರೀ.
ಹ್ಞೂ,
हम्म, हम्म.
ಔಷಧ ಎಬ್ಸಂಗಿಲ್ಲ ರೀ?
ನ್ಯಾಚುರಲ್ ಮನುಕ ಕೊಡ್ತೈತು. ಹಾಂ,
नॅचरल मनुका.
ಔಷಧನಾಗ ಎಬ್ಸಂಗಿಲ್ಲ ರೀ?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ನ್ಯಾಚುರಲ್ ಮನುಕ.
ಹಾಂ ರೀ.
ಅವನದು 400 ರೂಪಾಯಿ ಕಿಲೋ ಮನುಕ ಹೋಗ್ತಿತ್ತು ನಾ 7-8 ವರ್ಷದಿಂದ ಹೋದಾಗ.
ಹಾಂ. ನಾ ಔಷಧನಾಗ ಎಬ್ಸ್ತೇವೆ.
मस्त है.
ಇಲ್ಲ, ಅವ ಸರಿ.
Thank you.
ಔಷಧನಾಗ ಎಬ್ಸಿ.